लागलं चवीला. तुम्हाला भूक आहे का?
हा, लय भूक आहे.
तुला?
खूप.
सगळ्यांना भूक आहे. मला भिजून घेते पहिलं, मग बाकीचं बघू. तर हे मित्रांनो, आम्ही रात्रीचे 12:30 वाजलेले, म्हणजे 12:45 झालेले आहे ना आम्हाला चौघींना पण. आम्ही खूप गप्पा मारता मारता आम्हाला लक्षातच नाही राहिलं 12:30 वाजले, कारण की उद्या आहे आम्हाला सुट्टी, शनिवारी सुट्टीच असती आणि खूप भूक लागलेली. मग काय करावं समजतच नव्हतं. तर मॅगी काय आमच्याकडं, आम्ही पोहे करणार आहे. तर चला आम्ही साडे
अगं, एक एक येणीस.
तर आहे आणि ना कांदा कापी ती पाहू शकता तुम्ही, खूप रडायला येते.
ते मी टाकेल.
ठेवलं होतं, पण आम्हाला वाटलं कमी होईल, कारण की आम्हाला खूपच भूक लागलेली आहे.
दाखव मला किती आहे.
तर आम्ही परत थोडं भिजत घातलेलं आहे.
ऐक आणि या टोपात बिपात काय तरी ठेव, मी पाणी निथळून जाईल.
इकडं कांदा वगैरे कापून होईपर्यंत इकडं पोहे पण होईल.
ठेव, कारण की मी निथळ चांगलं तिखट झालं पाहिजे ना चांगलं.
हां.
म्हणूनच ते तेल जास्त नाही का? ते जास्त पण ते नाही लागत.
आणि नाही, तेल मापा होईल बस एवढं. कांदा तुम्हाला आवडतो का जास्त?
हो. काय काय बटाटे पोहे करतात?
हा, काही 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 जण बटाटा, टोमॅटो वगैरे काही जण काय काय टाकतात.
टोमॅटो घालतात काय काय जण. नाही, आम्हाला असं काय आवडत नाही.
पण कांदा पोहे नाव आहे म्हणून आम्ही कांदाच टाकतो. आम्हाला असं बटाटे वगैरे काय आवडत नाही टाकलेलं. आम्हाला सगळ्यांची चॉईस एकच आहे आमची खाण्याच्या बाबतीत.
मिरच्या बघा किती होती, तिखट नाही, तिखट झालं.
तिखट आम्हाला तिखटच आवडतं, त्याच्यामुळे आमच्याला तिखटच केलेलं आहे मी.
मला असं वाटतं घ्यावे का मिरच्या वाचले का?
तिखट मिरची आहे का?
हा.
मग बघा शेंगदाणा चालते तिथं सांगायला लागलं अरे शेंगदाणा आहे, पण माझ्या लक्षात नाही पाहिजे.
देऊ का शेंगदाणे झाले? शेंगदाणे. हे मग जळ ना तुझी मुलगी.
आमचं शेंगदाणा तळायचं राहिलं होतं आणि सर्व टाकून घेतलं. काही गडबडी काहीच लक्षात नाही राहिलं. आता शेंगदाणा आम्ही याच्यामध्ये तो तापाय ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकले. आता शेंगदाणे हे करतो. बस आता तिला घेतो.
हे मी पण इकडे गेले.
काय करायचं बरं असं झालं ना.
पोहे खाऊ ना आता. अरे आम्ही
पोहे आम्ही बनवायला हे केलेले आहे आणि आम्ही मोनाली मोनाली स्टडी करत होती आणि ना मोनाली म्हणजे पोहे बनवायचे, मला भूक लागलेली आहे.
शेंगदाणे जाते जळून.
त्याच्यामुळे मग आमचं पण ठरलं पहिले काल मॅगी बनवायची, पण मॅगी नव्हती आमच्या, त्याच्यामुळे आम्ही आता पोहेंचं ठरवलेले आहे आणि सर्वजण जेवणार आहे. आम्हाला खूप भूक लागलेली, कारण की आम्ही आज 8 वाजता जेवलो होतो.
ए, मला वाजवायची नाही.
इकडं कल्याणी आणि वैष्णवी बनवत आहे पोहे आणि इकडं मोनालीचं पाहू शकता तुम्ही, तिची उद्या आहे टेस्ट, त्याच्यामुळे तिचं चाललेलं आहे स्टडी. आम्ही इकडं सर्व अंथरून केलं होतं, पण तिला उद्या टेस्ट असल्यामुळे ती स्टडी करते, त्याच्यामुळं पोह्यांचं काम ह्या दोघींनी घेतलेलं आहे करायचं. कल्याणी आणि वैष्णवी बनवत होती पोहे, पण आता कल्याणी पण गेलेली आहे मोनाली शेजारी, स्टडी करते ती पण, त्यांची पण टेस्ट आहे उद्या. आता वैष्णवीच एकटी पोहे करीत आहे आणि फायनली पोहे झालेले आहे, आता थोडंच राहिलेलं आहे. आता आम्ही जेवणार आहे कारण की खूप भूक लागलेली आहे.
मला असं वाटलं जास्त झालं. कोथिंबीर टाकल्यावर दिसतो.
कोथिंबीर वगैरे सर्व टाकून झालेले आहे पोहे. इकडे पाहू शकता कल्याणी पहा स्टडी, हिचा कायमच स्टडी चालू असतो. हिला कुणी बडबड करा नाही तर काय करा, तिला तिचा स्टडी खूप इम्पॉर्टंट आहे.
कुठे गेलं?
इकडं आमचे पोहे बनवून रेडी आहे.
काय करता?
आता पोहे बनवून रेडी आहे. चला तर आता आपण
उठ मोनाली, चले उठ. वा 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 वा. I like it.
काय पोहे.
एक नंबर. लिंबू लागत होते फक्त.
लिंबूचीच कमी आहे आणि लिंबू आमच्याकडे होतं पण ते जरा खराब झालं होतं.
लिंबू लागत होतं का फक्त?